प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जिल्ह्यातील शेतकरी, कष्टकरी, कामगारांच्या विविध मागण्यांसाठी दिनांक तेरा सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर वराह मोर्चा काढण्यात आला. यावेळी दोन वराहांची आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पूजा करून जोरदार घोषणाबाजी करत सरकार आणि प्रशासनाचा निषेध केला. जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा दोन हजार तेवीस चोवीसचा खरीप पीक विमा उर्वरित सर्व शेतकऱ्यांना वाटप करावा, अशा अनेक मागण्यांसाठी जिल्हाधिकारी यांना प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख विठ्ठल कल्याणकर, महानगर प्रमुख प्रितपाल सिंग शाहू यांच्यासह शेतकरी, कामगार मोठ्या संख्येने सहभागी होते.
या ठिकाणी वरापूजन करून आम्ही प्रशासनावर एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी छेडलेलं आहे. समस्त शेतकरी बांधव या जिल्ह्यातला नव्हे तर राज्यातला शेतकरी कालच्या दोन ऑगस्ट तीस सप्टेंबर ते तीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबरपर्यंत जे काही पूर बाधित झालेला आहे, पुराणा अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानाचे आजपर्यंत कुठलेही पंचनामे नाहीत. जाग्यावर बसून पीक विमा कंपनीवाले यायलेत, गावामध्ये पोरं धाडायलेत, ते पोरं आल्याच्या नंतर शेपाशे शेपाशे प्रत्येक शेतकऱ्याकडून उकळणं आणि त्यांचं नुकसान भरपाई नोंद करणं असा कार्यक्रम चालू आहे. म्हणून माझं या या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना, सन्माननीय या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदयांना विनंती आहे की आम्ही वराह पूजन करण्यामागचं कारणही आपल्याला थोडक्यात सांगतो. कारण आपण जर आपल्या निदर्शनास आलं बा आम तुम्हाला वराची उपमा द्यायलो तर हे तुम्ही थोडंसं डोक्यातून काढून टाका. कारण आपली व्यवस्था खूप चांगली आहे, पण खालची जी आपल्या खा खालची जी व्यवस्था आहे ती खूप निगरगट्ट झालेली आहे. गाव लेवलला तलाठी गावामध्ये यायला तयार नाही, गावाच्या बाहेरूनच गाव हाकलाय तयार आहे. कृषी अधिकारी असेल, बाकी शेतीशी निगडीत जे काही अधिकारी आहेत ते सर्वच अधिकारी, महसूलशी निगडीत अधिकारी गाव लेवलला यायला तयार नाहीत. म्हणून आम्ही आज या ठिकाणी वराह मोर्चाचं वराह पूजन करून आपला मोर्चा केलेला आहे. या ठिकाणी वराह राजानं विष्णूचा वराह म्हणजे विष्णूचा तिसरा अवतार आहे आणि या तिसऱ्या अवताराच्या वेळेस ज्यावेळेस यांचा अवतार जन्माला आला त्यावेळेस पृथ्वी तलावर राक्षसांनी हाहाकार माजवला होता. ही पृथ्वी नायनाट करायच्या मागे लागली होती. त्यावेळेस वराह राजाला तोंड जरी वराहाचं मिळालं तरी खालचं शरीर मात्र मनुष्याचं होतं आणि त्या माध्यमातून त्यांनी या सगळ्या रा राक्षसांचा नायनाट केला आणि पृथ्वी सुरक्षित केली. म्हणून आज आपण सर्वजण या ठिकाणी जगतो आहोत. त्यावेळेस राक्षसांचा नायनाट केला, आता या वक्त्या अधिकाऱ्यांचा जे काही काम कुचर अधिकारी आहेत, जे काही शेतकऱ्यांना त्रस्त करणारे अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांचा नायनाट व्हावा. त्या अधिकाऱ्यांचा नायनाट करण्यासाठी वराराजा तू पुन्हा जन्माला ये आणि या अधिकाऱ्यांचा नायनाट कर आणि आम्हाला सर्व ज सामान्य जनतेला सुरक्षित कर, अशी या आंदोलनाच्या माध्यमातून मला सरकारला संदेश द्यायचा आहे. म्हणून आपण येणाऱ्या काळामध्ये आपण जर हे व्यवस्था व्यवस्थित केली नाही तर प्रत्येक तालुक्यावर वरापूजन करून आपल्या कार्यालयामध्ये वराह सोडण्यात येतील आणि आंदोलन करण्यात येईल, अशी मी या ठिकाणी जाहीर करतो.
पक्षातर्फे नांदेड जिल्हाधिकाऱ्यासमोर वराह पूजन करून शासनाचा निषेध करण्यात येत आहे. शेतकऱ्यांचे प्रहार जनशक्ती पक्षातर्फे शेतकऱ्यांचे जे पेरणी ते कापणीपर्यंत खर्च हे एम आर जी महारेंगा मनरेगा मनरेगामध्ये समावेश करून घ्यावा व सोयाबीन सोयाबीन खरेदी केंद्र शासनाने लवकर चालू करावा असे अनेक मागण्या आम्ही प्रहार जनशक्ती पक्षातर्फे इथं जिल्हाधिकाऱ्याला समोर येऊन निवेदन देऊन सांगणार आहे.